नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण मशीन न चालवता अस्तर कसं जोडायचं हे पाहिलं होतं. तर या इथे पहा, आपण हे फॅब्रिक ग्लूने अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर आज आपण संपूर्ण ब्लाऊज स्टिच कसा करायचा एकदम फिनिशिंगसहित हे पाहणार आहे. तर या इथे पहा, आता आपण सर्वात पहिल्यांदा कटोरीला टक्स देऊन घ्यायचं आहे. जर तुम्ही फॅब्रिक ग्लूने अस्तर कसं जोडायचं हा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता किंवा मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर या इथे पहा, 1.5 आणि 2.75 इंचाचा मी टक्स घेतलेला आहे. रुंदीला 1.5 इंच टक्स घ्यायचा आहे आणि उंचीला 2.75 इंच टक्स घ्यायचा आहे. तर या इथे पहा, आधी आपण कटोरीचा टक्स जो आहे तो चेक करून घ्यायचा, बरोबर आलेला आहे की नाही. आता त्याच पद्धतीने आपण दुसऱ्याही कटोरीला टक्स देऊन घ्यायचा आहे. पहिल्या कटोरीला जसा आपण टक्स दिला त्याच पद्धतीने दुसऱ्याही कटोरीला टक्स देऊन घेणार आहे. तर या इथे 1.5 आणि 2.75 इंचाचं मी मार्किंग केलं आणि त्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची. टक्स बरोबर आहे की नाही हे पाहिल्याशिवाय आपण जो एक्स्ट्रा कपडा आहे कटोरीचा तो कट करायचा नाही. तर या इथे पहा, दोन्हीही कटोरीचे पप एकदम छान आलेले आहेत आणि जो टक्सचे टोक आहे ते आपलं कटोरी जॉईन करतो ना तिथंपर्यंत बरोबर त्याच लाईनमध्ये सरळ येत आहेत. तर आता हे डबल शिलाई देऊन घ्यायची साईडला आणि हे जे कपडा आहे तो आपण कट करून काढायचा आहे. तर या इथे पहा, मी अशा पद्धतीने दोन्ही कटोरीचा साईडचा जो कपडा आहे तो कट करून काढलेला आहे. तो कपडा कट नाही केला तरी चालतो. तर आता आपण हा साईड पार्टला कटोरी जोडून घ्यायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा कटोरीचं जे टोक आहे ते पाव ते अर्धा इंचाने पुढं ठेवायचं एक्स्ट्रा आणि मगच आपल्याला हळूहळू अशी करत कटोरी जोडत यायचं आहे. तर या इथे पाहू शकता, कटोरी आपली बरोबर आलेली आहे, कमी अथवा जास्त झालेली नाही. तर आता आपण या इथे लगेच दुसरी शिलाई देऊन घेऊया. दुसरी शिलाई देऊन झाली की कटोरी सरळ करायची आणि या इथे थोडंसं प्रेस करायचं. जसा कपडा असेल त्या पद्धतीने आपल्याला प्रेस करायचं आहे. जर नाजूक कपडा असेल तर जास्त नखाचा प्रेशर द्यायचा नाही, बोटानेच प्रेस करायचं आहे. तर या इथे पहा, मी गळ्याजवळ जे एक्स्ट्रा होतं थोडंफार धागे निघालेले होते ते मी कट करून काढलं. आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर या इथे मी अस्तर लावून क्रॉसपट्टी तयार करून घेतलेली आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता, मेन फॅब्रिक आणि मधला भाग असा करायचा आणि क्रॉसपट्टीचा जो अस्तरचा भाग आहे तो दुमडून आतमध्ये घालून यामध्ये या इथे शिलाई घ्यायची आहे.
क्रॉसपट्टीच्या मध्ये आपला जो पुढचा पार्ट आहे तो गेला पाहिजे. अशा पद्धतीने कटोरीचा जो भाग आहे तो दुमडायचा आहे. तर या इथे पहा मी हळूहळू शिलाई घेत आहे. एकमेकावरती हे तिन्ही कपडे ठेवायचे आणि शिलाई घेत यायचं आहे. आता या इथे मी डबल शिलाई घेत आहे. आता यातून जो मधला भाग आहे तो बाहेर काढायचा. आणि हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर किती परफेक्ट असा आपला कटोरीचा पुढचा भाग तयार झालेला आहे हे तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट तयार करून घेतला. तर आता हे दोन्ही पार्ट असे एकमेकावरती ठेवून घ्यायचे आणि चेक करून घ्यायचे बरोबर आहेत की नाहीत. तर हे दोन्ही पार्ट आपले बरोबर आलेले आहेत. तर आता या इथे पहा हुकलूक पट्टी, काही काही कस्टमरला त्यांच्या पहिल्या ब्लाऊजवर जेवढी हुकलूक पट्टी आहे तेवढीच पट्टी हवी असते, त्यानुसार या इथे पट्टी ठेवावी लागते. या इथे मी 7.25 इंच पट्टी ठेवणार आहे. तर 7.25 इंचावरती मी मार्किंग केलं आणि या इथे गळ्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तर गळ्याचा जो आकार आहे तो आपल्याला कटोरीपुरताच द्यायचा आहे, त्याच्यावरती द्यायचा नाही. जो साईड पार्टचा भाग आहे त्याच्यावरती आपल्याला आकार द्यायचा नाही. तर या इथे मी असा आकार देऊन घेतला. तर तुम्ही या इथे पाहू शकता जिथून आपण कटोरी जोडलेली आहे तिथूनच मी आकार देत आहे. आता जो आकार दिला आहे त्याच्यावरती मी आधी शिलाई देऊन घेणार आहे आणि नंतरच कट करणार आहे. आधी कट केलं तरी चालतं, पण कधी कधी काय होतं तिथला भाग जेव्हा शिलाई देतो त्यावेळेस पसरतो, त्यामुळे आधी शिलाई देऊन घ्यायची आणि नंतर तो भाग कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी हा पहिला भाग तयार करून घेतला एका साईडचा. आता दुसरी साईड आपण तयार करून घेऊया. दुसऱ्या साईडलाही पहा मी तिथूनच आकार देत आहे. जिथपर्यंत कटोरी जोडलेली आहे तिथपर्यंतच आपल्याला फक्त आकार द्यायचा आहे. आणि या इथेही मी शिलाई देऊन घेतली. आता हे आकार कट करून घेऊया. हुकलूक पट्टी तुम्हाला जर मोजायची नसेल तर या इथे गळा मोजून घ्यायचा, जर कमी होत असेल तर या इथे गळा कट करून घ्यायचा आहे. आता हे चेक करून घ्यायचं, बरोबर आलेले आहेत.
आता आपण हुकपट्टी जोडायची आहे. जो आपला डावा हात असतो त्या साईडचा भाग आहे तो आपण त्या साईडला हुकपट्टी लावणार आहे. म्हणजे आपला कटोरीचा जो भाग आहे तो आपल्याकडे ठेवायचा आणि आपल्या डाव्या हाताचा जो भाग येतो त्याला हुकपट्टी लावायची आहे. तर या इथे मी शिलाई देऊन घेतली आणि अशी पट्टी फोल्ड केली. आता यावरती आपण दाबटीप देऊन घेऊया. दाबटीप देऊन झाली की अशा पद्धतीने पट्टी फोल्ड करायची आणि या इथे एक शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देऊन झाली की जे काही एक्स्ट्रा असेल ते लगेच कट करून काढायचं, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग येतं. आता लूक पट्टी तयार करायची आहे. तर ही पट्टी मी अशा पद्धतीने जोडून घेतली. ही पट्टी आपली एक्स्ट्रा असणार आहे. तर या इथे पहा, मी अशा आतमध्ये फोल्ड करून या इथे एक टीप टाकून लूक पट्टी ही तयार करून घेतलेली आहे. आता पट्टी लावून झाली की एकदा चेक करायचं हे दोन्ही पार्ट बरोबर आहेत का. आता आपण बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे. या इथे कंबरपट्टी लावून घेतलेली आहे. तर हे आपण जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने या इथे पहा शोल्डर जोडून घ्यायचे. अगदी पाव इंचालाही कमी अशी या इथे शिलाई घालवायची आहे. जास्त शिलाई या इथे म्हणजे कपडा मार्जिनमध्ये जास्त घ्यायचा नाही. या इथे तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवलेलं आहे किती कपडा घालवायचा आहे ते. आता हा भाग असा उलट करायचा आणि या इथे अर्धा इंच आपण शोल्डर जोडायचा आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला लॉक करायचं आहे, म्हणजे टीप आपली निघणार नाही. अशा पद्धतीने मी एका साईडला डबल शिलाई देऊन घेतली. दुसराही शोल्डर आपल्याला त्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे.
तर या इथे तुम्ही पाहू शकता मी शोल्डर जॉईन केले. आता आपल्याला पायपिंग करायची आहे. तर पायपिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर या इथे मी पायपिंग रेडी केलेली आहे. मी पायपिंगचा व्हिडिओ आत्ता या केलेला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही तिथे पहा. आता बाही पहा, आपण बाहीला या इथे पुढच्या भागाला मार्किंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आधी बाही चेक करून घ्यायची आणि मग बाही जोडायची आहे. तर या इथे पहा, अगदी हळूहळू अशी बाही जोडत यायचं आहे. अस्तरची बाही तयार केली की आपल्याला या इथे मोजून घ्यायचं आपल्याला बाही किती हवी आहे. 4 इंच आपल्याला बाही हवी आहे. तर या इथे मी मार्किंग केलं आणि तिथून आपण शिलाई घ्यायची आहे. म्हणजे परफेक्ट आपली बाही आपल्याला जेवढी हवी आहे तेवढीच तयार होते. किंवा तुम्ही बाही जोडायच्या आधीही चेक करून घेतलं तरी चालतं. बाही जोडायच्या आधी 4 इंच प्लस अर्धा इंच आपल्याला शोल्डरमध्ये लागतात ते घ्यायचे आणि एक्स्ट्रा जर असेल तर कट करायचं, नाहीतर नाही. पण मी नेहमी जोडताना चेक करून शिलाई घेते. आता आपल्याला बाहीवरती डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. या इथे जो खालचा भाग आहे तो सापडला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. अशाच पद्धतीने आपण दुसरी बाही लावून घेऊया. तर या इथे पहा, मी बाही लावल्यानंतर आता फिटिंग करणार आहे. तर अशा पद्धतीने आधी चेक करून घ्यायचं हे पार्ट बरोबर आहेत का. तर आपले पार्ट बरोबर आहेत, त्यामुळे काही कट करण्याची गरज नाही आहे. तर या इथे पहिल्यांदा पाव इंचावरती मार्जिन सोडायचं आणि या इथे एक शिलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने जे धागे आहेत, जो कपडा आहे तो कट करून एकदम सरळ करायचा. फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आपलं दिसलं पाहिजे अशा पद्धतीने या इथे कट करून घ्यायचं. तर मी दुसरी बाजू तयार केलेली आहे. आता या इथे पहा, असा ब्लाऊज उलटा करून घ्यायचा लगेच आणि या इथे ही पाव इंचावरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे. हा काटापदराचा कपडा असल्यामुळे थोडा कडक असतो, तर व्यवस्थित असं पकडतच आपल्याला या इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. अशाच पद्धतीने दुसरी साईड ही बनवूया.
तर या इथे जे आपण बाही जोडली आहे तिथे जे जॉईंट आहेत ते वरतीच गेले पाहिजेत. या इथे शिलाई देऊन झाली. आता आपण मार्किंग टाकूया. अशा पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा. सर्व मेजरमेंट टाकायच्या आधी या इथे पहा 6.75 इंच दंड घेर आहे तो मी या इथे मार्क करून घेतला आणि असा ब्लाऊज व्यवस्थित करायचा आणि ब्लाऊज आपल्याला जास्त खेचायचा नाही. 9 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं छातीचं. आता या इथे पहा असा एकदम नॉर्मली खेचायचा आणि मग मार्किंग टाकायचं आहे. जास्त खेचला तर मार्किंग जास्त येतं आणि नंतर ब्लाऊज चेस्टमध्ये टाईट होतो, त्यामुळे खेचायचा नाही आपल्याला फिटिंग करताना. तर दुसऱ्या बाजूलाही मी 6.75 इंच दंडघेर घेतलेला आहे आणि चेस्टचंही मार्किंग केलेलं आहे. तर आता कमरेचं मार्किंग, तर ब्लाऊजची पूर्ण कमरेचा जो घेर आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर या इथे आपली 31.5 कंबर आहे. तर अशा पद्धतीने या इथे मोजून जे काही एक्स्ट्रा राहतं ते या इथे त्याचा चौथा भाग करून या इथे घ्यायचं आहे. जर आपलं 5 इंच राहिलेलं त्यामुळे 1.25 इंचावरती मी या इथं मार्किंग करून घेतलं. आता तुम्ही या इथे पाहू शकता दोन्ही साईडला आपली सरळ लाईन आलेली आहे, म्हणजे आपलं फिटिंग सरळ आलेलं आहे. ज्यांना कोणाला आपल्याला पेपर कटिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर कटोरी ब्लाऊजच्या पेपर कटिंगची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती आहे आणि शिवण क्लासमध्येही मी तुम्हाला 28 ते 40पर्यंत कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे. तर या इथे मी फिटिंग करून घेतलेलं आहे आणि आपल्या ब्लाऊजचा हा फायनल लुक तयार झालेला आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट फिटिंग आलेलं आहे, फिनिशिंग आलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.